जयसिंगपूर. माझा व्यवसाय वैद्यकीयच आहे. म्हणजे वैद्यकीय गेली 25 ते 30 वर्ष मी वैद्यकीय व्यवसायामध्ये होतो. 6 ते 7 महिन्यापूर्वी तोडकर सरांच्या माध्यमातून मला एक हे काम करायची संधी मिळाली. सुरुवातीला मला ह्या गोष्टीचा विश्वास बसेना की आपल्या हवा दिसतं, काय दिसतं, पण म्हणजे कारण ज्या गोष्टी आम्ही वैद्यकीय आमचा व्यवसाय जो होता ती वैद्यकीय आम्ही काय म्हणत होतो आणि ह्यांचा विषय वेगळा होता, तो सुरुवातीला न पटण्यासारखं.
मागची लाईट बंद करा.
पण जेव्हा 5-6 महिन्यापूर्वी सरांनी लोटस हॉटेलमध्ये मला आवर्जून बोलले, तुम्ही काय नुसते घेऊन ऐका आणि तुम्ही आम्ही काय म्हणतो ते हे करा आणि त्याच्यावर तुम्ही ठरवा. मी तर भोपी सरांचं, कावले सरांचं आणि तोडकर सरांचं मार्गदर्शन लाभलं. तर मी त्यावेळी एक म्हणजे सरांनी दिलेला आम्ही किट घेतलो. म्हणजे तोपर्यंत माझा विश्वास नव्हता, कारण वापरलं पण नव्हतं काही नाही. पण तिसऱ्या चौथ्या दिवशी मी त्याच हॉस्पिटलमध्ये जिथे मी जॉब करतो, आमचा जवळजवळ 25 ते 30 पायऱ्यांचा वरती जिना असतो. सुरुवातीला कसं धावपळ कामाची भरपूर असणार आहे की इतकी धावपळ असणार की दमल्यासारखं हे सारखं होणार. तर या गोष्टी आम्हाला अनुभव होत होती की दमल्यासारखं होणार. मग एकदा सरांनी, तोडकर सरांनी दिलेली वस्तू दिली की ते तुम्ही बेल्ट वापरून बघा आणि पाणी तर प्या, एकदा प्रयोग करून बघा आणि मग तुम्ही पहिला तुमचे अनुभव शेअर, पहिला तुम्ही स्वतः हे करून घ्या म्हणतो. आणि खरोखरच तुम्हाला सांगतो, मी आमचा 30-35 पायऱ्यावर ज्यावेळी मला जायचं होतं सरांच्या घरी, मी मुद्दाम एकदा जाणून बुजून हा मी बेल्ट मी घातलो. त्याच्याबरोबर जाण्याअगोदर मी बेल्ट विदाऊट बेल्ट ज्यावेळेस घालणार तेव्हा मी जर फास्ट गेलो तर मी वरती गेल्यानंतर एक 5 ते 6 मिनटं मला थांबायला लागणार, कारण बोलता मला धाप लागल्यासारखं होणार, म्हणजे टोटल एनर्जी गेल्यासारखं होणार. आणि तुमच्यावर बोलायचं असलं तर मला लगेच बोलता येत आणि 5 ते 6 मिनटं मी श्वास घेऊन मग दीर्घ श्वास घ्यायला तर मी त्यांच्यावर मी बोलणार. मग खरोखर मी जेव्हा मी बेल्ट घातलो आणि दुसऱ्यांदा मी अनुभव घेतलो, दुसऱ्या दिवशी अनुभव घेतलो, जेव्हा मी मला वाटते 9, 9:15ची वेळ होती आणि जेव्हा मी बेल्ट घेऊन मी वरती गेलो, फास्ट पळत गेलो, बघूया म्हणलं काय होतं. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, मला ज्या व्यक्तीच्या मला बोलायचं होतं ती मी बिनधास्तपणे सर मी शेअर केलो. म्हणजे ज्या व्यक्तीच्या मला बोलण्यासाठी 2 ते 3 मिनटं लागत होती, 5 मिनटं लागत होते, त्याला मी बिनधास्त मग तेव्हा म्हणजे हे खरोखर बेल्ट घातला होता, पण तेव्हा मी विसरला होतो. मग तेव्हा मी बेल्ट खाली येताना मी विचार करतो नाही आपल्या हातात काय काय आणि खरोखर ह्यात पॉवर आहे एवढं नक्की मला जाणवलं. परत मी आणि एकदा रिपीट केलो आणि एकदा ट्राय करूया बघूया म्हटलं, म्हणजे परत खाली गेलो, परत वरतून जाऊन तिथं गेलो. गेल्यानंतर खरोखर मला येऊन इतका फरक झाला म्हणजे त्या क्षणी मी सरासनी फोन केलो की सर तुम्ही म्हणत होता की करून प्रयोग, स्वतःवर प्रयोग करून, आणि जेव्हा मी सरांनी सांगितल्यानंतर 5व्या 7व्या 8व्या दिवशी मी प्रयोग केलो. मग प्रयोग केल्यानंतर माझं मला जाणवल्यानंतर मी सरांनी फोन केलो की सर खरोखर तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. म्हणजे आमचं आरोग्याला ते आम्ही गोळी खाऊन तुम्ही टॉनिक, तुम्ही मल्टीव्हिटॅमिन्स खावा, मल्टीमिनरल्स खावा, हेमॅटिन खावा, आयर्न खावा, कॅल्शियम खावा, पण त्याच्यानंतर कितीतरी पटीने ह्या गोष्टीचा आहे विदाऊट म्हणजे ड्रग कुठले औषध न असल्यापेक्षा आपण स्वतः बेल्ट घालणे आणि पाणी पिणे, ह्या तेवढी जर एनर्जी असते त्यावेळेपासून माझं मला पण स्वतः कॉन्फिडन्स यायला लागला.
आणि त्यापासून मी हळूहळू काम चालू करायला लागलो. भले मला सर तोडकर सरांचं एवढं मला म्हणजे खरोखर मी त्याचं माझ्या शब्द नाही की सरांच्याबद्दल काय बोलायचं, की सरांचं एवढं मार्गदर्शन आणि वेळोवेळी सरांनी चांगल्या प्रकारे आम्हाला मदत केलेली आहे. मला तर जेवढं बोलायला तेवढा वेळ नाही आणि तुमच्या इतपत मला काय ज्ञान नाही की लोकांना कसं कन्व्हिन्स करणे, पण तोडकर सर, गावडे सरच्या माध्यमातून खरोखर उत्कृष्ट लोकांना तिने चांगल्या प्रकारे पटवून देऊन स्वतःचे अनुभव पहिला शेअर करा. तुमचे अनुभव शेअर करून तुम्ही सांगा, तुम्ही काय असेल ते खरं सांगा, खोटं त्या माध्यमातून तुम्ही काही बोलू नका, जे काय आहे ते आहे. आणि खरोखर मला ज्या ज्या गोष्टीचा विश्वास पटत नव्हता त्या विश्वास मला 100 काय 110% मला त्या गोष्टीचा विश्वास पटला. आणि मी काम तर आता चालूच आहे माझं, म्हणजे मागचंही मी आता आहे सगळं तोडकर सरांच्या माध्यमातून. भविष्यात मी येणार ते काम की मी सगळं सोडलो पण E-Biotorium की सोडणार नाही, एवढं म्हणजे
अरे वा वा.
सरांनी सरांचा अनुभव सांगितला, फक्त मॅग्नेटिकचं बेल्ट हातात वापरला आणि किती एनर्जी आली सरांनी सांगितलं. कारण प्रत्येकाने कुठलं ना कुठलं जर प्रोडक्ट वापरला तर प्रत्येकाला त्याचा कुठं ना कुठं अनुभव आलेला आहे. तसंच आता आपले बंडू साहेब, बंडू मानूर साहेब आहेत, त्यांनी पण यावं आणि त्यांचं मनोगत सांगावं. त्यांचा तर अनुभव खूपच चांगला आणि मस्त अनुभव आहे.
नमस्कार.
नमस्कार.
मी जत तालुक्यातलं गाव कोसरी, हमाली करतो रेल्वे स्टेशनवर धक्क्यावर. 6-7 महिने झाले श्री गावडे सरांचे नातेवाईक पाहुणा असल्यामुळं मी पाहुण्यावर सुद्धा विश्वास ठेवला होता. प्रॉडक्टची माहिती सांगितली, संजय नगर राहिला होतो. आमच्या याला थायरॉईडचा आजार होता. थायरॉईडच्या गोळ्या शक्यतो कुण्या बंद होत नाही. श्रीनिवास पाटलाकडे ट्रीटमेंट चालू होती, महिन्याला 1800 रुपयाच्या गोळ्या होत्या. तिने सांगितलं 1800 रुपये बंद करायचे असलं तर प्रोडक्ट घ्या तुम्ही. मी काही विश्वास ठेवला, एक 4 महिने गेले. 4 महिन्यानंतर म्हटलं 10,000 15,000 रुपये एक टेस्ट, अशा 3 टेस्ट केली मी. मग म्हटलं 10,000ची एक टेस्ट केली म्हणून समजा, म्हटलं 10,000ची एक टेस्ट टेस्ट फरक पडला ठीक, नाही तर गेलं. मग 10,000 रुपये टेस्ट केली, अशा हेतून मी घेतलं. 4 महिने वापरलं, आता सध्या एक गोळीसुद्धा थायरॉईडची नाही. श्रीनिवास पाटलाकडं, श्रीनिवास पाटील स्टँड दिगंबर मेडिकलच्या पाठीमागं दवाखाना हॉस्पिटल, त्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू होती 4 वर्ष. महिन्याला 1800 रुपये, एक गोळीने आता 6 महिने झाले. 6 महिने फक्त प्रोडक्ट वापरले. आता तीच बेल्ट मी वापरतोय. मला गाडीवर गावात जाय 90 किलो 92 किलोमीटर इथनं घर गाव, 2-3 वेळा थांबावं लागायचं, असं पाठीत दुखत होतं. आता बेल्ट घातलं नाही, इथनं एकदा किक मारली गाडी टायट घराबद्दल थांबत नाही. एवढा रिझल्ट मला स्वतःला बी आला आणि घरच्यांचा बी रिझल्ट आला. त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
काय होय, काय पेमेंट आलं काय?
पेमेंट 27,000 रुपये आले.
अरे वा.
अरे.
एक म्हणजे तुमच्या मागची मागची गोष्ट आहे, म्हणजे बेल्ट घालून म्हणजे बेल्टचा काय उपयोग होतोय. मला इचलकरंजी जायचं होतं, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरामध्ये इचलकरंजी शूटिंग होतं, त्या जायचं होतं. नेहमी बेल्ट घालत नाही तेव्हा मला एक कंटाळवाण्यासारखा वाटत होता की मला तिकडून जायचं कसं होतं, कंटाळा. पण जेव्हा मी बेल्ट घातलो आणि बेल्ट घालून घातल्यानंतर मी इथनं इचलकरंजीला कसं गेलो आणि इचलकरंजीतनं परत जयसिंगपूरला कसं आलो, ते म्हणजे कंटाळवाणा हा विषय डोक्यात नाही, म्हणजे एकदम फ्रेश म्हणजे आणि दिसताना म्हणजे रात्री गाडीवर ड्रायव्हिंगसुद्धा करताना की येणारे लाईटवरचे फोकस म्हणा किंवा हे म्हणा, जे त्रास होतो, जे मला थोडं थोडं त्याला जाणवत होते, तर त्या बेल्टमुळे अजिबात मला जाणवलं नाही आणि चांगल्या प्रकारे उत्कृष्ट म्हणजे कंटाळवाणा हा विषय तिथं नाही तुम्हाला सांगतो.
नाही नाही सर, मी 400 किलोमीटर इथून गाडी जातो कंटिन्यू. माधवनगर ते गाव बीड 400 किलोमीटर पडते आणि 400 किलोमीटर कंटिन्यू गाडी चालते. फक्त बेल्ट हातात असणार, तुम्हाला कंटाळा कंटाळा
ते खरोखर आणि एक एक प्रकारची जादू असल्यासारखीच वाटते. म्हणजे तुम्हाला क्लिअर सांगायचं म्हणजे नाही, खरोखर ते
नाही, नाही.
आहे, आहे.
डेफिनेट त्यात
नाही नाही नाही, 100%
आणि मी आता दिवसभरात 15 रोज सकाळी करतोय, 20-25 मिनिट मी घालतोय कंटिन्यू आणि मग ते नंतर येताना इकडे तिकडे काढावं लागते, म्हणून ते आम्हाला कसं दवाखान्यात असल्यामुळं वारंवार हात धुवायला लागते आणि ते सारखं काढायला लागते, काढायला लागते म्हणून ती मी टाळतो.
त्या विषयी आता आता दंडाला बांधा, काय अडचण नाही.
Thank you.